नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे दिनकररावांनी अद्वैतला फोन लावलेला असतो आणि ते अद्वैतला म्हणत असतात की हे बघा जावई बापू, जे काही सुरू आहे ना ते मला अजिबात पटत नाही आहे. अद्वैत विचारतो काय झालं बाबा? त्यानंतर दिनकरराव म्हणतात आमची कला ना स्पर्धेमध्ये स्वतःच्या नावाची नोंदणी तिने केलेली आहे. अद्वैत म्हणतो अच्छा, म्हणजे तिने स्वतःच्या नावाचे रजिस्ट्रेशन केलं आहे तर? दिनकरराव म्हणतात हो, तिने स्वतःचं नाव कला खरे अशी नोंदणी तिने स्पर्धेमध्ये केलेली आहे. असं म्हटल्यानंतर अद्वैत म्हणतो की हो हो, हे तर होणारच होतं, मला माहिती होतं ती असंच करणार. हे बघा दिनकरराव. दिनकरराव म्हणतात अद्वैतराव अहो कितीही काही झालं, दोघांमध्ये कितीही वाद झाले तरीसुद्धा ती चांदेकर घराण्यातली मोठी सून आहे, एक आदर्श सून आहे. चांदेकरांचं नाव किती मोठं आहे, तिने चांदेकरांच्या नावाचा तरी विचार करायला हवा होता. आणि ही जर गोष्ट आबांना समजली तर त्यांनासुद्धा किती वाईट वाटेल, त्यांच्या मनाचा सुद्धा तिने विचार करायला हवा होता. हे काय मला कलाचं पटलेलं नाही, असं दिनकरराव अद्वैतला सांगत असतात. पुढे ते म्हणतात की आजकाल चांदेकरांबद्दल देखील मीडियामध्ये खूप काही बोललं जाते, त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही दोघांनी एकत्र येऊन या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला हवा होता. अद्वैत म्हणतो हे बघा बाबा, मी तर तिला खूप मनवण्याचा प्रयत्न केला, खूप समजावून सांगतोय, परंतु ती ऐकतच नाही आहे. तिने एंट्रीसुद्धा स्वतःच्या नावाची केली आहे. दिनकरराव म्हणतात बरं जाऊन द्या जावई बापू, माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आहे, मी तुम्हाला त्याबद्दल सांगू का? अद्वैत म्हणतो हो हो सांगा ना, काय झालं? लगेच दिनकरराव म्हणतात हे बघा, तुमचा शब शब्द अख्ख्या कोल्हापूरमध्ये कोणी डावलत नाही, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, त्याचाच यूज तुम्ही करू शकता का? अद्वैत म्हणतो हो हो बाबा, माझ्या आलंय लक्षात, रिअलाईज झालं त्याला देखील बाबांना काय म्हणायचं असतं ते. असं बोलून मी तुम्हाला सांगतो नंतर काय करायचं आहे ते, असं म्हणून फोन ठेवलेला असतो. दिनकररावांना वाटतं की जावई बापू जे काही करतील ते अगदी व्यवस्थित करतील आणि सगळं काही ठीक करतील, कला शेर आहे तर जावई बापू सव्वा शेर आहेत, असं म्हणून त्यांनी फोन ठेवलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैत लगेच कामाला लागलेला असतो आणि नाव नोंदणीच्या ठिकाणी तो तिथे गेलेला असतो. तिथे त्याला बघून सर्वांना खूप आनंद होतो आणि ते अद्वैतला म्हणतात की अद्वैतराव या तुम्ही बसा इथे. अद्वैत म्हणतो नाही नाही, मी इथे एका कामासाठी आलेलो आहे, स्पर्धेमध्ये एंट्री करण्यासाठी मी आलेलो आहे, स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. तिथले रजिस्टर लगेच त्याला म्हणतात की तुमचं नाव ऑलरेडी एंटर झालेलं आहे, चांदेकरांच्या ऑफिसमधून तुमची एंट्री केव्हाच झालेली आहे. अद्वैत म्हणतो हो, त्याबद्दलच मी बोलतो आहे, मला एक गोष्ट सांगा, इथे कला खरे या नावाने सुद्धा एक एंट्री झालेली असेल ना? त्यानंतर ते रजिस्ट्रेशनवाले म्हणतात हो झालेले आहे. अद्वैत म्हणतो ते नाव जरा चुकीचं मेन्शन झालेलं आहे, त्यांच्या नावा नावाऐवजी कला अद्वैत चांदेकर असं नाव लिहायला हवं आहे, अशी एंट्री तुम्ही तिथे करा, असं अद्वैतने हे रिक्वेस्ट त्यांना केलेली असते. कारण हे मी नाही आबांनी सांगितलं आहे आणि आबांना खूप वाईट वाटेल, त्यामुळे हे नाव एंटर झालं आहे असं तुम्ही कला खरे यांना सांगा, जर का त्यांचा फोन वगैरे आला तर.
त्यानंतर असं माहिती अद्वैतने रजिस्ट्रेशनवाल्याला दिलेली असते. त्यानंतर रजिस्ट्रेशनवाला म्हणतो हो हो ठीक आहे, तुम्ही सांगितले असं आम्ही सांगत नाही, ते आबांनी केलं आहे असं आम्ही त्यांना सांगतो.